रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिटणीसपदी सुभाष दळवी यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार रोहा तालुक्यातील वरसे गावचे सुपुत्र व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते सुभाष बापूसाहेब दळवी यांची रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिटणीसपदी पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील व पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी नियुक्ती करून दळवी यांना तशा आशयाचे नियुक्तीपत्र अलिबाग येथे दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एका विशेष कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, राजिपचे माजी सभापती ॲडव्होकेट राजीव साबळे, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे आदींसह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुभाष दळवी यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. तरुण मराठी उद्योजक म्हणून संपूर्ण रायगड जिल्ह्यात परिचित असणारे सुभाष दळवी यांची जन्मभूमी रोहा तालुक्यातील वरसे गाव असून कर्मभूमी माणगाव आहे. ते खासदार सुनील तटकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय व विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. गेली बत्तीस वर्ष ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे काम करीत आहेत. ते एक यशस्वी उद्योजक असून त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. बहुजन समाजात सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून काम करताना विविध सामाजिक उपक्रमांतून सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी आपली ओळख सर्वदूर पोहोचवली असल्याने पक्ष संघटनेला याचा निश्चितच फायदा होईल. त्यांचा सामाजिक व उद्योग क्षेत्रातील अनुभवाचा विचार करता ते पक्ष संघटना रायगड जिल्ह्यात अधिकतम मजबूत करण्याच्या दृष्टीने यापुढेही जोमाने काम करतील असा विश्वास पक्ष नेतृत्वाने दळवी यांच्यावर दाखवून त्यांची पक्षाच्या रायगड जिल्हा चिटणीस पदावर नियुक्ती केली आहे. आपल्या नियुक्तीबद्दल प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सुभाष दळवी म्हणाले की, पक्षश्रेष्ठी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून माझी पक्षाच्या जिल्हा चिटणीसपदी नियुक्ती केल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून ऋण व आभार व्यक्त करतो. यापुढे मी पक्षश्रेष्ठींचा विश्वास सार्थ ठरवून पक्षामार्फत विविध सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील उपक्रम राबवून पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवून पक्ष संघटना मजबूत करण्याच्या इराद्याने पक्षातील सर्व सहकाऱ्यांना सोबत व विश्वासात घेऊन काम करेन अशी ग्वाही दिली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.